नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांदा प्रश्न आता हा पेटत चाललेला आहे आणि याच्या झळा कुठेतरी सत्ताधाऱ्यांना बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक आणि दोन लोकसभा मतदारसंघासाठी हेमंत गोडसे आणि भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यास मित्रांनो नाशिक जिल्ह्यात आले होते आणि ति तिथे त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना असे म्हटले की जी कांदा निर्यात बंदी सरकारने उठवली. आता मित्रांनो, हे ते जरी म्हणत असले की कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र कांदा निर्यात बंदी कुठे उठली हे शेतकऱ्यांना अजूनही माहीत नाही आहे आणि कांदा निर्यात बंदीबाबत अजूनही काही सुधारणा करण्याची गरज आहे असं मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांनी लोकांना संबोधित करताना सांगितलं. माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेचे प्रेम आहे आणि यांना पुन्हा जनता निवडून देईल असेही ते यामध्ये म्हणाले. आणि कांदा निर्यात बंदीच्या धोरणाबाबत आपण केंद्र सरकारला याची संपूर्ण माहिती कळवली आहे आणि लवकरच याबाबतीत आणखीन काही सुधारणा करून आपण कांदा निर्यात बंदी पूर्णपणे मोकळी करू असं मित्रांनो देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. मात्र याबाबत निर्यात बंदी नेमकी कधी पूर्णपणे खुली होते या याबाबत मित्रांनो सध्या कुठलीही माहिती नाही आहे. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमचे काय मत आहे हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.